हल हल आता मात्र सूरज भास्कर याला सुपर टॅकल करण्यामध्ये यश मिळत आहे. वन प्लस वन दोन गुणांची कमाई सेवन स्टार गुहागर संघासाठी. प्रत्युत्तर दाखल चढाई आपण पाहतोय राजेश घोरपडे याला. सहाच्या चमूमध्ये चढाई केली जाते साईश्रद्धा बाग संघाकडे. संत चढाई राजेश याच्या माध्यमातून आपण पाहतोय की राजेश परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई पुन्हा एकदा सौरभ याच्या माध्यमातून परतलं जातंय. Do or die वरती खेळण्याचा इरादा. दरम्यान सामन्याचं मध्यंतर होतंय. मध्यंतरापूर्वी गुणफलक आपण पाहतोय. साईश्रद्धा बाग संघ सात गुण तर सेवन स्टार गुहागर संघ सहा, सात सहा असं गुणफलक आपण पाहतोय. मध्यंतरापूर्वी बाग संघाकडे पाहायला मिळतोय तर तितक्याच ताकदीचा चमू आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे सेवन स्टार गुहागर संघाकडे निखिल आहे, राजेश आहे, त्याप्रमाणे नितेश आहे आणि नवोदित खेळाडू आपल्याला राज सुद्धा पाहायला मिळतोय. चढाईसाठी आपण पाहतोय राजेश घोरपडे याला अनेक मोठमोठ्या मॅचचा अनुभव त्याच्या पाठीशी आहे. चढाईसाठी सौरभ भास्कर याला पाहतोय. पुकार असेल शिवदत्त वेळणेश्वर विरुद्ध सिद्धेश्वर वेलदूर.
उघड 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 इकडे गेले.
दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. शिवदत्त वेळणेश्वर विरुद्ध सिद्धेश्वर वेलदूर संघ या स्पर्धेतील पहिला सेमीफायनलचा सामना दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
सांगितलं का यांच्या मॅच होणार होणार नाही काय.
शिवदत्त वेळणेश्वर सिद्धेश्वर वेलदूर.
दुसरी सेमी खेळू ते गेम खेळलो ना तर जेवायला सांगितलं खायला ते तीनच ते पंच आहेत पंच दुसरे.
पुढे
चढाईसाठी आपण पाहतोय शुभम भाकर याला. चारच्या चमूमध्ये चढाई केली जाते. दोन कडवे आव्हान कोपरा रक्षक आपल्याला पाहायला मिळतील निखिल आणि नितेश परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई केली जाते ते म्हणजे राजेश याच्या माध्यमातून समोर कडवं आव्हान आपल्याला पाहायला मिळेल. पाच नंबर जर्सी परिधान केलेला हा कोपरा रक्षक.
मारला मार जायचं.
पाहायचंय do or die करो या मरोची चढाई. आता मात्र
बास बास संपला मारा.
सुरेख मध्यरक्षण पाहायला मिळतंय, केली जाते बाग संघासाठी. प्रत्युत्तर दाखल चढाई पुन्हा एकदा do or die specialist चढाईकार सौरभ भाकर याला पाहायला मिळतोय. तीनचा चमू असणार आहे, सुपर टॅकलची संधी असणार आहे सेव्हन स्टार गुहागर संघासाठी. पाहायचं आहे सौरभ सौरभ भाकर कशा प्रकारे चढाई करतोय. निखिल याला आपल्या मोहामध्ये पडलंय, परंतु नितेश याचा चांगला बॅकअप पाहायला मिळतोय. कोपरा रक्षण सुपर टॅकल, दोन गुणांची कमाई केली जाते सेव्हन स्टार गुहागर संघासाठी. पुन्हा एकदा बॅक होतोय कोर्टमध्ये तो म्हणजे राज. पाहायचाय आता मात्र राज्य गाजवतो का या सामन्यावरती. सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईकार सेव्हन स्टार गुहागर संघाकडून आपण पाहतोय. साईश्रद्धा बाग संघाकडे सहाच्या चमूमध्ये चढाई केली जाते. परतलाय, त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा साईश्रद्धा बाग संघाचा आधारस्तंभ सूरज आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र चारचा चमू असणार आहे. एका चांगल्या प्रकारे सुपर टॅकल केला जातोय तो म्हणजे सेव्हन स्टार गुहागर संघाकडून. सूरज सुद्धा परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा नितेश येतोय. पाहायचाय डाव्या कोपऱ्यामध्ये निदान रेषेवरती चढाई करताना आपण पाहतोय सहाचा चमू असणार आहे तो म्हणजे साईश्रद्धा बाग संघाकडे. नक्कीच सहाचा चमू म्हटलं की बोनस ऑन असणार आहे. पाहायचा आहे त्या प्रकारे प्रयत्न केला जातो का. आपण पाहताय तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठ यांच्या वतीनं दहीहंडी चषक दोन हजार चोवीस उप उपांत्य फेरीचा सामना. एक साईडला आपण पाहतोय सेव्हन स्टार गुहागर संघ, तर दुसऱ्या साईडला तितक्या ताकदीचा साईश्रद्धा बाग संघ आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ स्पर्धेतील प्रबल दावेदार समजले जात आहेत. पाहायचंय दोन्ही संघांकडून तितक्या ताकदीचा खेळ केला जातोय. पाहायचंय अंतिम क्षणामध्ये कोणाचा खेळ उंचावणार आणि कोण विजय संपादन करण्यामध्ये यश मिळणार. तिसऱ्या चढाईसाठी पाहायचंय पुन्हा एकदा राज भोसले याच्या वरती जबाबदारी दिली जाते. पाहायचंय कशा प्रकारे खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न. कोपरा रक्षक पडलाय, जळलाय, पुन्हा एकदा उभा राहिलाय तो म्हणजे शुभम. आता मात्र मध्य रक्षकाला आपल्या मोहामध्ये पडलाय. राज भोसले याची डुबकी पाहायला मिळतोय आपल्याला. पाहायचंय पंचांच्या माध्यमातून इशारा येतोय. सुपर डुपर रेड, चार गुणांची त्याच्या माध्यमातून प्रत्युत्तर दाखल चढाई साईश्रद्धा बाग संघाकडून सूरज बागकर याला आपण पाहतोय. सातच्या चमूमध्ये चढाई केली जाते. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे, पाच मिनिटांमध्ये गुण फलक आपण पाहतोय. सेवन स्टार गुहागर संघ बारा गुण तर साईश्रद्धा बाग संघ आठ गुण, आठ बारा अशी शेवटच्या पाच मिनिटांमध्ये गुणफलक आपण पाहतोय. एका गुणाची कमाई केली जाते सूरज बागकर याच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल चढाई पुन्हा एकदा राज भोसले रायझिंग स्टार राहिलाय तो म्हणजे सेवन स्टार गुहागर संघासाठी उगवता तारा आहे. आपल्या तारुण्याच्या वयामध्ये एका चांगल्या प्रकारचं अचिव्हमेंट पाहतोय. त्याच्या माध्यमातून मोठमोठ्या चमूमध्ये तीन खेळाडू असतील, चार खेळाडूंना बाद करण्याचा पराक्रम हा त्याच्या माध्यमातून केला जातोय. तोच राज भोसले परततोय सेवन स्टार गुहागर संघाचा. त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई पुन्हा एकदा सौरभ बागकर याच्या माध्यमातून चढाई केली जाते, प्रतिउत्तर दिलं जातंय. चालू सामन्याला राज भोसले सेवन स्टार गुहागर संघाकडून आता मात्र सुपर टॅकलची संधी असणार आहे ती म्हणजे साईश्रद्धा बाग संघाला पाहायचं आहे.
काय दिलं थांबवलं आणि पालशेतवाल्यांनी.
साहिल आणि सौरभची जोडी तर वन मॅन पाहायला मिळतोय तो म्हणजे सूरज. तीनचा चमू असणार आहे. सुपर टॅकलची संधी साईश्रद्धा बाग संघासाठी. निदान रेषेवरती आक्रमक चढाई करण्याचा प्रयत्न आणि आता मात्र परतलाय तो म्हणजे राज. त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई पुन्हा एकदा केली जाते सौरभ याच्या माध्यमातून. निदान रेषा ओलांडून आपली रेड व्हॅलिड करून आता मात्र मैदानात परततोय. प्रत्युत्तर दाखल, do or die, third raid. आता मात्र हो हो अफलातून चढाई. कोपरा रक्षकाला लांब हात करून टिपण्यामध्ये यश मिळतंय राज भोसले याला. थर्ड रेड पुन्हा एकदा आता मात्र रोमहर्षक सामन्यामध्ये मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या या सामन्यासाठी झाल्या पाहिजेत. एक अटीतटीचा सामना आपण पाहतोय. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे जाहीर केली जात आहेत आणि धमाका केला जातोय तो म्हणजे सूरज बागकर याच्या माध्यमातून.
भैया का आयला भैया तीनात आणतोय बाहेर ना.
तीन गुणांची कमाई केली जाते साई श्रद्धा बाग संघासाठी.
आता मला राज कृष्णा टाकायचा.
सामना शिवदत्त वेळणेश्वर, सिद्धेश्वर वेलदूर दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने अंतिम पुकार. चालू सामना संपायला शेवटची दोन मिनिटे जाहीर केली जात आहेत. शिवदत्त वेळणेश्वर संघ आणि सिद्धेश्वर वेलदूर संघ खेळण्याच्या दृष्टीने अंतिम पुकार. चढाईसाठी राज भोसले याला पाहतोय. सहाचा चमू असणार आहे साई श्रद्धा बाग संघाकडून. अंतिम क्षणामध्ये सामना पाहतोय, अटीतटीचा सामना पाहतोय. आता मात्र महत्वपूर्ण खेळाडू हे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतील. मुन्ना बाहेर आहे, राजेश घोरपडे बाहेर आहे आणि नितेश सुद्धा बाहेर पाहायला मिळतोय. परंतु रायझिंग स्टार आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल राज भोसले पाहायचा आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला इन पाहायला मिळतील, ऋषभ आहे, त्यानंतर सूरज सुद्धा वर्ग सुद्धा या स्पर्धेमध्ये स्पर्धा पाहण्यासाठी दाखल झाले आहेत. त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत, कारण ही स्पर्धा पाहून त्यांना शालांतर स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी एक चांगल्या प्रकारे व्यासपीठ निर्माण होत असतं आणि चांगल्या प्रकारे खेळ करण्याची संधी सुद्धा निर्माण होत असते. आता मात्र मैदानाच्या आतमध्ये
आता
चढाईकार बाद होतोय. चालू सामन्याचा शेवटचं मिनिट जाहीर होतोय. आता मात्र सुपर टॅकल करण्याचा प्रयत्न, सूरज तारणहार ठरतोय साई श्रद्धा बाग संघासाठी. Last man standing seven star Guhagar संघ, तीन नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार पाहायचा आहे लास्ट मॅन स्टँडिंग. आणि अशा प्रकारे यशस्वी मध्यरक्षण सागराच्या माध्यमातून one plus two three point, परंतु बोनस गुणाची कमाई केली जाते सेव्हन स्टार गुहागर संघासाठी.
दाबला नाही, दाबला नाही खाली.
सेमीफायनलच्या पहिल्या सामन्यासाठी शिवदत्त वेळणेश्वर संघ, त्याचप्रमाणे सिद्धेश्वर वेलदूर संघ, दोन्ही संघांना अंतिम पुकार. एका गुणाची कमाई केली जाते आणि अशा प्रकारे सामना संपतोय आणि उपांत्य फेरीमध्ये दाखल होतोय तो म्हणजे साई श्रद्धा बाग संघ.
दणका पडला कुठे.
अंतिम गुणफलक आपण पाहतोय, साई श्रद्धा बाग संघ एकोणीस गुण, तर सेव्हन स्टार गुहागर संघ चौदा गुण. पाच.